कोरगावकर हायस्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंती दिनी अभिवादन आंतरभारतीय शिक्षण मंडळ संचलित सदर बाजार येथील कोरगावकर हायस्कूलमध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार समाजसुधारक अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती विविध उपक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी प्रमुख वक्ते प्रसाद रेळेकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले त्यानंतर आपल्या मनोगतात त्यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा आढावा घेतला प्रशालेचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी अध्यक्षीय मनोगतात डॉ बाबासाहेब आंबेडकरांचे शैक्षणिक विचार सांगितले play सांस्कृतिक विभाग प्रमुख तृप्ती रावराणे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी भीमपरिचय नृत्यगीताचे सादरीकरण केले बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य विषद करणाऱ्या भित्तीपत्रकाचे प्रकाशन मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांच्या हस्ते झाले निवेदिता पवार आणि इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले डॉ बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई यांच्या पोशाखात आलेल्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाची रंगत वाढवली पालक अमोल करडे यांनी भीमगर्जना सादर केली कार्यक्रमास पर्यवेक्ष शिक्षिका प्रमिला साजने यांच्यासह सावित्री श्रीधर विद्यालयाचे मुख्याध्यापक राजाराम संघपाळ बाबासाहेब डोणे हेमलता पाटील शीतल गणेशाचार्य सुरेखा पोवार सदाशिव हाटवळ सतीश नंदनवार यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षकेतर सेवक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते जयंतीनिमित्त उपस्थित सर्वांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले